करू नका आत्महत्या साठी सांगत नाही पण आमचा खून कसा केला जात आमचं रक्त कसा केला जात तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या सरकार कुठलाही असू द्या पण ते तुम्हाला रोज मारल्याशिवाय जगत नाही त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो आहे का एका घरात पाच अस्मत जेव्हा सगळं संपलं माझ्याशिवाय थोडं जगू शकत नाही असं साहेबरा वाटलं तेव्हा तुझ्यामध्ये आम्ही पाहिजे औषध टाकलं सगळेले खाऊ घातलं ते तिनही पोरं मरण पावले पत्नी मरण पावले आणि नंतर साहेबांनी आत्महत्या केली जी पहिली आत्महत्या करून त्याच्यानंतर दिग्रजमध्ये पोट फाळून आत्महत्या केली साहेबांनीमध्ये सचिन जाधव आमचा सचिन जाधव नावाचा शेतकरी कुठल्या जातीचा धर्माचा माहीत नाही पण त्या पिकवतो तोच का वाटतोय हा प्रश्न खेळ अडथळा विचारायचा आहे दे दे त्या रस्त्या पंजाबराव देशमुखाने कृषी आम्ही पाहिजे कृषीची क्रांती केली आणि एक नवीन राज्य आम्ही पाच देशाला देत असताना आज त्या कृषीच्या क्रांती क्रांतीची कशी अवेदना होतात हे आम्ही पाहिजे काढले ती लढे एका शेतकरी मधला कृती मार्ग दिसतात सचिन जाधव की सोयाबीन पस्तीस रुपयांची पाल होती आणि त्याच्यातले अर्धे पैसे व्यापारामध्ये सत्य शोधी आत्महत्या केली आणि आठ महिलाची गर्भवती महिला सुद्धा त्याची बायको सुद्धा त्यांना सुद्धा आत्महत्या केली पण आम्हाला जीव येत नाही याचं दुःख आज सचिन जाधव जाती धर्माच्या नावाने नेला असता हिरवा भगवान निराधंडाकडून गेला असता तर कदाचित त्याच्या मरण्याने यश आलं असत दंगा फेटला असता तरी हिंदू मुसलमान म्हणतला असता जाती जातीमध्ये म्हणायला लागलं असतं पण सरकारच्या धोरणाला मिळाल्यानंतर गावातला धक्का भाऊ सुद्धा फेटून उतरत नाही हे तुमच्या आहे तुमच्या आमच्या डोक्यात जाणीवपूर्वक सात आणि टाकून आहे आज महत्वाच्या मागणीकडे दुर्लक्ष कर्ज माफी आमची मागणी नाही आहे कारण एका पत्रकारांना आम्हाला विचारलं किती लोक कर्जमाफी पाहिजे पण जेव्हा जेव्हा डाव उठाल तुम्ही तेव्हा तेव्हा कर्जमाफी घेतल्याशिवाय हा माईक जर मी फोडला चार वेळा तर हा चार वेळा धरून मागणार आहे मला तुम्ही जितके वेळ उत्तर आहे तितक्या वेळ तुमच्या बापाने कर्जमाफी द्यावं लागणार मी आम्ही म्हटलं नाही तुम्हीच म्हटलेलं आहे लक्षात घ्या लढाई कर्जमाफीची नाही आहे लढाई भागी भावाची आहे आमच्या कृषी मूल्य आयोगामध्ये स्वामीनाथनने जे म्हटलं पन्नास टक्के नफा धरून भाव आज पंधरा टक्के नफा धरून तुमचा भाव भेटतो पंधरा टक्के नफा तुम्ही आमच्या नशी भेटतो पाटीलमध्ये भजे काढणार आलाय सुद्धा पन्नास ते साठ टक्के नफा भेटत एक लेख भजे जेव्हा तू विकते तेव्हा शंभर टक्के नफ्यानं विकत आठ महिने काम करून माझा शेतकरी पंधरा टक्के तर भेटत नसल तर मग शेती केल्यापेक्षा आता येईलच जमिनीत काढण्याची अवस्था तक्रावं लागलं यांना कळावं लागलं आम्ही शेती करावं तर तुम्हाला ज्या जमीन करावं असा प्रश्न आहे ते नव्या पक्ष पाटीचे नाही काल आम्ही जेव्हा गेलो यवतमाळमध्ये त्या स्टेजवर भाजप होत होता होतं काँग्रेसवाला होता, होता राष्ट्रवादी होत सगळ्या जाती धर्मातले कार्यकर्ते एकत्र होऊन या लढाईमध्ये सहभागी व्हायचं वचन दिलं घेतली मीटिंग पण सभेत रूपांतर झालं ही आमची गीता आहे या आंदोलनाची सगळ्यात मोठी गीता आहे की आपापला आप पक्ष सांभाळून आपापली आप जात धर्म सांभाळून कदाचित पश्चिम मंत्री मारलं तरी चालवत त्याची आम्हाला परवा नाही पण हे आंदोलन यशस्वी झाला तर कष्ट समाजाचं आंदोलन मोठं करा मित्र हो तुमचं हे ना महत्वाचं सरकार स्वच्छ करून कोण काय बोलते हे ऐकत नाही जमा झाले ते ऐकतात ते महत्वाचं इतक्या पावसात सुद्धा मला वाटलं नव्हतं एवढे लोक जे आले त्याच्याबद्दल सगळ्यांना आभार सगळ्यांचा धन्यवाद सगळ्यांना सगळ्यांसाठी काळ्या वाजवत आम्ही इतक्या पावसात स्वतःच्या प्रेशरांच्या आपण आठ महिने शेतात होतो पण आम्ही पाहिजे एक दोन दिवस जरी आम्ही त्या मागणीसाठी जर रस्त्यावर उतरलो ना आपल्या अमरावती जिल्ह्याची लोकसंख्येच्या पैकी दहा लाख शेतकरी आहेत दोन लाख जरी रस्तर उतरलं ना तर सरकारला आम्ही पाहितो हावी ती हाय ती तुम्ही दुपावं लागला अशी अवस्था एवढी घाबरू शकतं पंढरी पण एकत्र होत नाही दाच आढू पक्ष आढवायचे कोणी म्हणतं मी राष्ट्रवादीचा तो काँग्रेसचा हा बीजेपीचा तो शिवसेनेचा हा प्रभागचा म्हणून ही लढाई जाते मित्र इथून गेल्यानंतर तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की लढाई बच्चू साठी आहे याच्यासाठी काही आम्ही राजकारण करणार नाही आहे बिलकुल आम्हाला त्याची गरज नाही आणि लोक असं म्हणतं बच्चूकुळ सभागृहापेक्षा मैदानावर शोभून देतं आणि ते लढाई जिंकून दिल्याशिवाय राहणार ही लढाई आम्ही मैदानावर जिंकून देऊ तुम्हाला आणि तुम्ही फक्त एकत्र होऊन एका मुख्य जर आले थोडस कामाबाजूला टाकून दिले जास्तीत जास्त वर्षातले दहा पंधरा दिवस दहा पंधरा दिवस जर फक्त शेतकरी मजूर म्हणून जर समोर आला मित्र लढी सोपी जातो मराठीचा मुद्दा आंदोलन व्हायच्यावरच मुद्दा भावनेतले आहे हिंदू म्हणून लढलो तर सोपाय मुसलमान म्हणून लढल सोपाय बौद्ध म्हणून लढलं सोपाय ओबीसी म्हणून लढणं सोपा आहे मराठा म्हणून लढणं सोपा आहे पण शेतकरी शेतकरी लढणं कठीण आहे खूप कठीण बाब आहे कारण पिढीत नाही भावना नाही ना। बापासून त्याच्या छातीवर पाय टाकून झेंडा लावणार येऊ लागला बापाच्या छातीवर पाय ठेवायचा आणि पक्षाचा झेंडा मोठा करायचा ही मानसिकता जे बनलेली आहे त्याच्या उर्ध्यामध्ये लढायचा ते सगळे आम्ही मेहनत सांगत असतो ही लढाई तुमच्या बाळ्या विना लढता आली पाहिजे आणि ज्या वेळेस नेतृत्व विना पाहिजे लढाई लढला नाही त्यावेळेस शेतकरी शेतमजून कष्ट करायचे दिवस चांगले आल्याशिवाय राहणार साध्या मेनपाळाचा सा विषय जमीन नाही काही नाही मेड कुठं करावं पन्नास साठ वर्ष निघून गेले जमिनीचा पता नाही कधी सुद्धा जमीन उपलब्ध होत नाही आढावी अंबानीच्या घरात लाखो हेक्टर जमीन तुम्ही घालतात त्याच्या घरच्या पण साठी फुटा नवीन उपलब्ध असेल मेणपाळ असल दूध उत्पादक शेतकरी असल मित्र आम्ही पाहतोय रजारी खतारी येण्याच्या पोट्याला पोट्याचा भाग आठशे अठ्ठेचाळीस रुपये आहे आणि सबसिडी कंपनीने जातात सतराशे रुपये तुमच्या हाती किती येतं बघा हे हक्काची आणि पैशा केलं नाही आहे आम्ही लढलो विधानसभेत बोललो आणि मग गावातल्या लोकांना फक्त सव्वा लाखाचं घर भेटायचं शहरातल्या लोकांनी अडीच लाखाच्या लोक एकही आमदार बोला ते हे त्याने कळत नव्हतं समजत नव्हतं आणि आवाज उठवला तर तो विषय घेतला आणि मग तसंच सांगतोय शहरातल्या घराप्रमाणे गावातल्या घराने आता दोन लाख करायला लागले श्रीमंताकडे जाणारा पैसा गरीबाकडे आणला हे पैसा आमचा पैसा आमच्या वाट्याला पाहिजे आमचा पैसा आमच्या आमच्या चुकूनुकत कामी पडला पाहिजे पन्नास हजार रुपये वर्षे करायला वेळ आपण तुमच्या आम्हालाचं मोठं यश आहे आणि हा पैसा बच्चू कोणच्या घरी जाणार नाही एका पक्षवाच्या घरी जाणार नाही तर हा पैसा सगळ्यांच्या घरी गेल्याची वाढ आज की लढाई करो हम पैसा की लढाई करणे वाले आहे जो पैसा गरीब को मिळता नाही तो पैसा गरीब गरीबके खर्च लेके वाले आहे हे लढाई माझे सामान्य माणसाच्या कष्टकऱ्याच्या घरापर्यंत पैसा देण्याचं काम आम्ही करतो आहे आणि झेंडा दाखवून सत्य मिळाला रोखायला आमचं आव्हान आहे खबरदार जर कष्टाचे करणाऱ्या शेतकरी शेतमजुराच्या उद्या जर धोरण जर राबू तर लढाई आता आमच्या शेतकरी शेतमज्रासून मित्र सादर रासायनिक खताले सबसिडी वेचन मग खताले खतले कोणत्या फक्त सारखं जर काय फॅक्टरीतून बनलं तर ते किंमत आहे पण तुमच्या कोठ्यात तयार झालं तर त्याला किंमत नाही तुमच्या वाला तो हवा खत तुम्हाला वीस वृत्त शेती पाहिजे पगर विषयाचं धान्य पाहिजे पगर विषयाचा भाजीपाला पाहिजे आणि रासायनिक खताले सबसिडी देतात आणि आन आम्ही पाहिजे शेन खताले वाट करून टाकताय नेपाळ पहिल्या देशा देशातला पहिला देश आहे नेपाळने शेंद्रिय खताले संस्कृती सुरू केलेली आहे आम्ही पाहतोय का हे जे सतराशे रुपये सबसिडी जातो ना युरियाला हे सतराशे रुपये युरियाची सबसिडी कंपनी जातात शंभर कोटे काढतो हजार फोटे दाखवलेला करप्शन आहे व मंत्र्याचा मंदिराचा पण फुटाळा आधी अधिक पैसे आम्ही पाहतोय मंत्र्याच्या दिशा जाण्याची वस्तू आज शेतकरी मजुराच्या कुणाला शिक्षण नाही त्याच्या आरोग्याची व्यवस्था नाही आणि ही लढाई तुमच्या आमच्या हक्काची सुरू केली सात दिवस रुपयाची होते आता सात दिवस चालतो बच्चूकोवर शेवटपर्यंत ही लढाई लढण्यास समर्थ आहे तुम्ही घरी आता तर घरून आशीर्वाद पाहा सोबत राहून आमचं बळ वाढव कोणत्याही जाती धर्माचे असू द्या त्याची आम्हाला काही लेनदेन नाही ही लढाई दोन हजार किलोमीटर जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत बच्चूकोळ चालत आल्याशिवाय राहणार नाही आणि काना कोपऱ्यात ही लढाई पेटून उठू सरकार हे उघडं करू कशा पद्धतीने सरकार आणणार आहे खेळ्याचे सगळंच चांगलं आज ते जेवढी वेळ नाही आहे पण सरकार कुठं कुठं गपलत करत कशा कशा पद्धतीला व्यापाराच्या मोठ्या व्यापाराच्या खुशात हात घालत हे चांगल्याच्या सा, इतिहासच्या सात दिवसात आमचं भाव सांगणार कसं कसं हात टाकतंय कसं कसं आमच्या खिशात हात टाकते आजच सोयारींचे भाव किती भेटेल चांगाव सरकार मला आमच्या कास्ताने भाव किती भेटल चांगला आम्हाला मित्र साध्या मच्छी व्यायाच्या एका मच्छीमाराला विचारलं की शंभर रुपयाचं खाद्य मच्छीला देतं आणि मासुळी फक्त पन्नास रुपये देतो कोणता धंदा चांगला आहे सांगा ना जोर धंदा आम्हाला हातूला सोबत देणार तो जोर धंदा घाटाचा निघाला तोही नफ्याचा निघाला म्हणून या सगळ्या लढाईत तुमची तयारी आहे इथून वापस जाणारे चौदा तारखेला चिंचळगावला यायचं आहे आणि शेवट आम्ही चौदा तारखेला वसंतराव नाईक यांच्या स्मारकाच्या ठिकाणी आम्ही चिंतन करणार आहोत त्यांनी हरित क्रांती आणली पंजाबराव देशमुखांच्या कृषी मंत्र्याचे पहिले कृषी मंत्री त्यांच्या गावातून सुरू झालेले लगे या दिवसात वसंतराव नाईक पहिले आमच्या विदर्भातले मुख्यमंत्री त्यांच्या गावापर्यंत जाऊन तिथे एक दिवस चिंतन मंथन करून समोरची लढाई कशी लढायचे ते आम्ही ठरवणार आहोत त्यांनी रोजगार हमी योजना भेटण्यातून आणली वसंतराव नाईकांनी पहिले रोजगार हमी योजना आणली आमच्या देशाने गेली जेव्हा भूतमणी होतो हो की कामाला हाताले काम नव्हतं आणि लोक पाय घातून मरत होत तेव्हा वसंतराव नाईकांनी तुमच्या त्या भेटनेतून एक योजना सुरू केली रोजगार हमी योजना आणि ती सहकार आम्ही योजना आम्हाला चालू शकतो ते आम्ही ते कापतीपर्यंत सगळे काम जर एमआरए केलं मजुरीचा खर्च जर आमचा केला तर आमचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी झाला तर माझा शेतकरी नफ्यात आल्याशिवाय होणार नाही हे सुद्धा आम्ही सरकारने सांगितलं आपण सर्व सुद्धा इतक्या पाण्यात सुद्धा पावसात सुद्धा आपण थांबला आता किमान एकवीस किलोमीटर पडता टप्पा आहे कोणत्या आता एक मेंढपाळ आम्हाला भेटलंय कोणता तरी वन अधिकारी मेंढपाळ करून पैसे घेतात मग चालक केलं हे रामराज्य आहे का रामराज्य राज्यपासून तरी वाहत जाऊ आता मेंढपाळाला तर पैसे देत पैसे दिल्याशिवाय चालू देत नाही मला वाटतं अर्ध्या तुम्ही यात्रा त्याच्यात घरी न्यावं लागेल की काय तिथे काही अधिकारी असेल तर त्यांना ऐकून घ्या अशा गोष्टी जर कानावर आला काल आम्ही कलेक्टरने सांगितलं यवतमाळच्या साडेतीनशे आत्महत्या खोट्या दाखवल्या त्याच्यावर कर्ज होत्या ना पिकी होतं रेकॉर्डवर सगळं आहे पण खोट्या आत्महत्या दाखवल्या म्हणून चौदा तारीख यवतमाळच्या कलेक्टरने दिला आहे त्या कलेक्टरची खुर्ची ऑफिसमध्ये ठेवणार नाही इथून त्याला सांगतो चौदा तारखेपर्यंत केलं जातील आज पास केलं नाही हो जाय तो भगत सिंह भी होने को तयार हम अगर नगर नगर अंजाज करेंगे तो थोडंगे नाही आमकुण तो माझ्या अडनावर कडू आहे विसरू नका घरी बत्ती करी आणि हे कवीची मात्रा कशी लागते लोकांनी माहित आहे किती काही कोण थोंबलं तर कडू निंबाज बसत नाही म्हणून आमच्या रोड मात्रा पक्की आहे सरकार शेतकरी शेतमुलगाचं जर अंत पाहत असाल तर आम्ही सोडणार नाही आता एवढ्या चौदा पर्यंत त्याची चौपट पर संख्या झाल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांनी चौदा तारखेला आज आहे थोडा पाऊस थांबला असतो तर अधिक मजा आली असती पण थोडं पावसात सुद्धा पाठे मी पहिल्यांदा पारे पाहतोय मोर्चे करीत ते टीव्ही वाले मी दाखवलं की माहीत नाही मोर्चे करी आम्ही पाहिजोय भर पावसात क्षेत्री घेऊन ते मोर्चेकडे छत्रि राहून पहिल्यांदा उपस्थित राहणारा या अमरावती जिल्ह्यात हा पहिला मोर्चा आहे सर पावसा आम्ही मुद्दाम सांगतोय ही चांगली गोष्ट आहे भाऊ इथे जेव्हा नजर मारतो आहे तर सगळ्या जाती धर्मातले लोक आहेत सगळ्या पक्षातले लोक इथे दिसत आहेत आणि हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे शेतकरी म्हणून मजूर म्हणून आम्ही एकत्र होऊ शकतो हे आम्हाला दाखवायचं आहे शेतकऱ्याला चाफ चावलं तर पैसे भेटते दोन लाख रुपये पण त्याच गावात मजुराने पैसे भेटत नाही म्हणजे अरे मजुराची आहे उद्धव राज ठाकरे एकत्र झाले तसे शेतकरी शेतमजूर जर एकत्र झाले तर मी सांगतोय बगर लढायचं जी लढा राहणार नाही एवढी ताकद आहे आम्ही एवढी ताकद आहे आणि ही ताकद दाखवण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे आम्ही ना तो कधी नाही आम्ही लढना पडेगा ताकद तर लढना पडेगा माझा दिव्यांग भाऊ दोन पाय पुसलेले आहेत लढण्यात तो समर्थपर्यंत ताब्तीने उभा राहतो पंधराशे रुपये महिन्याला होतं का दिव्यांगत त्याला दोन पाय नाही त्याचं दिव्यांग पंधराशे रुपयात